बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Oh, happy birthday to you, NC Patil, happy birthday to you, Chandrakant, happy birthday to you, YouTuber, happy birthday to you. वाढदिवसाच्या सर्वांना, म्हणजे आमच्या चंद्रकांत दादाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आमचे कॅमेरामॅन ह्यांना थोडासा केक देतो. थोडा नाही, जास्तच घ्या, मी काय जास्त खात नाही.
हॅपी बर्थडे चंद्रकांत, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या भावाचा बर्थडे होता, सगळे आले, युट्यूबर फॅमिली सगळे बसले तिथं. आणि या गोडाऊन मध्ये आम्ही केक कापला आज. त्यांच्या चंद्रकांताचा हा गोडाऊन आहे. आणि I hope की तुम्हाला माहितीच असेल आपल्या चंद्रकांत युट्यूबचा, म्हणजे आम्हा युट्यूबचा आम्ही कलाकारच आहोत. चंद्रकांत आपल्यासाठी व्हिडिओ टाकतो खूप खूप चांगल्या गावाच्या, तुम्ही नक्की पाहत या. आणि हा ब्लॉग आज दादाच्या स्पेशल बर्थडे साठी मी आज बोलतोय, कारण बरेच दिवसातून हातात कॅमेरा घेतलाय आणि आपल्या दादाचा बर्थडे सेलिब्रेट करायला योगेश दादा आणि आता अभि दादा आलेला. आणि हा युट्यूब फॅमिलीसाठी केक आणि आपण भेटतो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये.